काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्रीरामनवमी म्हणजे जन्मोत्सवाचा मुख्य दिवस. 11 वाजता श्री रामानंद महाराज स्वतः रामजन्माच्या कीर्तनास उभे राहिले. श्रोत्यांनी सभामंडप पूर्ण भरला होता. 12 वाजता कीर्तनातील चरित्र भागानुसार राजाधिराज प्रभू रामचंद्र भगवान की जय असे म्हणून जन्माचा गुलाल उधळला गेला. भक्तगण हर्षोल्हासात रामभजन करता करता स्वतःला विसरून गेले. प्रतिवर्षी श्रीरामजन्मोत्सव अशाच रीतीने साजरा होत असे, परंतु या वर्षीचा म्हणजे शके 1842 इसवी सन 1920चा हा जन्मोत्सव एका प्रसंगामुळे अविस्मरणीय ठरला, अपूर्व ठरला. तो प्रसंग म्हणजे गुलाल उधळल्यानंतर जिकडे तिकडे सर्व लोक या मंगलमय जयघोषात मग्न असताना श्री रामानंद महाराजांनी श्री प्रल्हादांचा हात धरून त्यांना गाभाऱ्यात नेले आणि त्यांचे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्याकडून त्यांना मिळालेली श्रीरामपंचायतन मूर्ती त्यांना प्रसाद म्हणून दिली. श्री प्रल्हाद महाराजांनी अत्यंत आनंदपूर्वक तो प्रसाद स्वीकारून श्री रामानंद महाराजांना साष्टांग नमस्कार केला व प्रेमाश्रूंनी त्यांचे पादप्रक्षालन केले. प्रत्यक्ष राम मिळाल्याचाच आनंद त्यांना झाला. मूर्ती म्हणून त्यांनी कधीच या रामरायाकडे पाहिलं नाही. गृहदान केल्यानंतर प्रत्यक्ष रामरायाने त्यांना आपल्याजवळ मंदिरात ठेवून घेतलं होतं. आता रामच त्यांच्याजवळ कायमचे राहावयास आले होते. त्यांच्या हृदय मंदिरात राम कधीचेच स्थिरावले होते, परंतु सामान्य जनांना ते दिसत नव्हते, कळत नव्हते. ते सर्वांना कळावं असं वाटल्यावरून की काय, आता रामपंचायतनाच्या रूपात ते नित्य त्यांच्याजवळ कायमचे राहावयास आले. प्रत्यक्ष श्रीहरी श्रीखंड्याच्या रूपाने नाथांकडे येऊन राहिले होते ना, तसेच या मूर्तिरूपाने प्रत्यक्ष राम या प्रल्हादाचा, या भक्तोत्तमाचा अखंड सहवास मिळावा म्हणून त्यांच्यापाशी येऊन राहिले असावेत.
त्यांच्या चेहऱ्यावरील प्रेमभाव व हृदयातील आनंद पाहून श्री रामानंद महाराजांना परमसंतोष झाला. श्री रामानंद महाराजांनी या श्रीरामपंचायतनाच्या अर्चनासंबंधीचे काही नियम त्यांना सांगितले. श्री रामानंद महाराज म्हणतात, माझे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडून मिळालेले हे श्रीरामपंचायतन मी आज तुझ्या स्वाधीन करत आहे. याची नित्यनेमाने अर्चनोपासना करीत जावी. अभिषेक पूजा करून यांचे तीर्थ रोज घेत जावे. तीर्थ घेतल्याशिवाय पाणी देखील प्राशन करू नये. दर एकादशीला पंचसुक्त पवमानाचा अभिषेक करावा आणि साधन द्वादशीचं व्रत चालवावं. शिष्याची योग्यता पाहूनच सद्गुरू शिष्याला आज्ञा करत असतात. मारुतीचे सामर्थ्य जाणूनच श्री रामरायांनी त्यांना राममुद्रिका दिली होती. समुद्र उल्लंघन करून व सीतामाईचा शोध घेऊन त्यांनी रामरायाने दाखविलेला विश्वास सार्थ ठरविला. श्री रामानंद महाराजांनीही प्रल्हादाचं, आपल्या भक्तोत्तमाचं भक्ती, ज्ञान, विवेक, वैराग्य पाहूनच हे श्रीरामपंचायतन त्यांच्या स्वाधीन केले आणि श्री प्रल्हाद महाराजांनीही त्यांनी सांगितलेलं हे व्रत प्राणापलीकडे सांभाळत जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत तंतोतंत पाळलं. इकडे श्रीराम श्रीराम चा जयघोष करीत भक्तमंडळी सभामंडपात उड्या मारून आनंदाची लयलूट करत होती. नंतर बाहेर भोगमूर्ती पाळण्यात ठेवून पाळणा व भजनाचा कार्यक्रम झाल्यावर पालखी सोहळा झाला. दशमीला रामाचा प्रसाद म्हणून फार मोठा भंडारा झाला. भंडाऱ्यातील रामप्रसाद घेऊन व रामरायाचं नाम गात मंडळी घरी परतली. श्रीरामपंचायतनाची रचना म्हणजे हे श्रीरामपंचायतन उभट गोल अशा शाळीग्राम शिळेवर कोरलेले आहे. सिंहासनाचा परीघ 20 सेंटीमीटर असून त्यावर रामरायाची उंची 5 सेंटीमीटर व वामांकी बसलेल्या सीतामाईची उंची 4 सेंटीमीटर आहे. आशीर्वाद देण्यासाठी रामांचा उजवा हात उंचावलेला वरदहस्त असा आहे. धनुष्यबाण, अलंकार, मुकुट व सर्व अवयव अत्यंत रेखीव व प्रमाणबद्ध आहेत. पाठीमागे धनुर्धारी लक्ष्मण व दोन्ही बाजूस चौऱ्या ढाळीत असलेले भरत, शत्रुघ्न धनुष्यबाण यांनी युक्त आहेत. पायापाशी दास हनुमंत नमस्कार करीत असलेला आहे. सर्वांच्या मस्तकावर शिवलिंग आहे. या मूर्तीची चलस्थापना आहे. श्री समर्थांनी जुन्या म्हणजे 21 समासी दासबोधात 15व्या समासात श्री रामरायाचे केलेले वर्णन या मूर्तीला कसे हुबेहूब लागू पडते पहा. वामभागी शोभे जनकनंदिनी, सन्निध शरासन ठेवनी, लक्ष्मण उभा कर जोडोनी, सन्मुख मारुतात्मज.
पृष्ठभागी कैकयीनंदन भरत आणि शत्रुघ्न छत्रचामरेसी दोघे जण आदरे सेविती. हे श्री समर्थांनी केलेले वर्णन वाचून हे श्रीरामपंचायतन परंपरेने आले असेल काय असे वाटते. असो. साधकहो, साधारण एक वर्षभर परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांचा मुक्काम एका साधकाच्या वाड्यात होता. तेथे पुढेही त्यांना राहता आले असते, परंतु नियतीला हे मान्य नव्हते. त्याचे कारण आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.